अरुण काका जगता जे काही दुःखद निधन झालं त्याचा एक सगळीकडे आहे अरुण फार सुरुवातीपासून संबंध कारण अरुण काकांना सगळ्यात चांगल्या गोष्टी करण्याची मनापासूनची आवड धाडसी व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची खातोटी होती आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की एकेकाळी ह्या शहरामध्ये अनिल राठोडांचं वर्चस्व त्या ठिकाणी होत परंतु नंतरच्या काळामध्ये सर्वांनाच बरोबर घेऊन त्याच्यातून संग्रामसारखं एक तरुण नेतृत्व पुढा नव्हतं आपण काम केलं अर्थात संग्राम जरी काम करत असला तरी पूर्णपणे पाठबळ देण्याचं काम आशीर्वाद देण्याचं काम त्याच्या मागं सगळ्या समाज उभं करण्याचं काम हे अरुण काकाच करत होते आणि आमदार म्हणून त्यांनी एम सी म्हणून ज्यावेळेस काम ते करत होते त्यावेळेस विधिमंडळात मी बघायचो नेहमी कुठलंही काम अतिशय चोखपणे झालं पाहिजे अशा प्रकारचा कटाक्ष त्यांचा नेहमीचा असायचा कुठलाही कार्यक्रम घेतला तर का जी। जी। तो कार्यक्रम <coughs> व्यवस्थित झाला पाहिजे टाक त्याच्यामध्ये असला पाहिजे आणि असं त्याच्यामध्ये कुठली कमतरता भासतानाही याबद्दलची पण काळजी त्यांची कटाक्षरी असायची मध्ये आपल्याला आठवत असेल इथं महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा झाल्या त्यावेळेस आम्ही अनेक जण आलो होतो त्यावेळेस काका पहिल्या तिकडच्या घरी राहत होते त्यावेळेस मला म्हटलं की दादा आता एक नवीन बंगला बांधतोय आणि तिथं आम्ही थोडेच दिवसात शिफ्ट होणार आहोत आणि तिथंही तुम्हालाही ते आवडेल कारण मलाही सगळ्यांना माहिती आहे मलाही नीट टिपक्या घर ऑफिस व्यवस्थित टाकटिपणा स्वच्छता या सगळ्या गोष्टीची मला पहिल्यापासूनची आवड आहे सवय आणि अनेक राजकीय लोकं ते बोलून दाखवतात तशाच पद्धतीनं आमच्या अरुण काकांना पण सवय होती त्याच्यामुळं आमचे चांगले सूर डोळायचे काही विचार जुळायचे आणि त्या पद्धतीनं मी आजपर्यंत काम करत होतो परंतु काळाच्या नियतीच्या पुढं आपलं काही चालत नाही इतक्या लवकर आणि का सोडून जातील मला तर त्यांनी सांगितलेलं होतं की पुढच्या वेळेस आल्यानंतर आम्ही वास्तूशांति लवकर करणार आहे म्हणून तर आपण तिथं एक कार्यक्रम करू अशा पद्धतीनं नेहमी चांगला विचार मनामध्ये घेऊ आणि कसं संघटन वाढेल याबद्दल सतत त्यांचा प्रयत्न असायचा ते आजारून काका आपल्याच राहिले नाही आहेत कारण मी त्याच दिवशी येणार होतो परंतु आपल्याला माहिती आहे आणि त्या सगळ्या कामगार दिन याच्या सगळ्या गोष्टी होत्या शेवटपर्यंत संग्राम असेल त्यांचा सगळा परिवार असेल त्यांनी उभे हॉस्पिटलमध्ये काकांना ॲडमिट केल्यानंतर काहीतरी घडेल आणि पुन्हा काका आपल्या सगळ्यांच्यामध्ये सहभागी होती आपल्याला मार्गदर्शन करतील आपल्याला आधार देण्याचं काम करते अशा पद्धतीनं सगळ्या पहिल्यानगरच्याही जनतेला वाटत होतं आम्हालाही वाटत होतं परिवारातल्या सगळ्या ते गोट्यातल्या लोकांनाही वाटत होतं अशा प्रकारे डॉक्टरांनी पण अतिशय प्रयत्न केले पण शेवटी काकांची भांडून त्या ठिकाणी आणि नंतर हा प्रसंग आपल्यावर उद्भवलेला आहे मी व्यक्तीच्या माझ्या वतीनं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देखील अरुण काका पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो अरुशच्या प्रार्थना करतो की हे दुःख सहन करण्याची त्यांच्या परिवाराला त्यांच्या स सगळ्या कुटुंबियांना याच्यातनं दुःख सावरण्याची शक्ती मिळून अशा प्रकारचे परमेश्वर देखील प्रार्थना त्या ठिकाणी करतो अरुण काकांचं आजपर्यंतचं काम लक्षामध्ये घेता मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि आपण सरकारी इतमाने अरुण काकांच्यावर अंत्यसंस्कार करू अशा प्रकारचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी घेतला तो लगेच इकडे जिल्हाधिकाऱ्यांना कळवला अशा प्रकारे हे सगळं गोष्ट घडलेली आहे आता त्यांचं अधूरं राहिलेलं काम हे पुढं नेट आणि पूर्णत्वाला न्यायचं हेच खऱ्या अर्थाने तुमच्या आरोग्य काकांना श्रद्धांजली धन्यवाद